pen तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत काराव येथे झालेल्या आर्थिक अपहाराबाबत संबंधित कार्यालयाकडून विलंब होत असल्याने गावातील दिव्यांग लाभार्थी मंगेश काशीनाथ म्हात्रे यांचे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रायगड जिल्हा परिषद येथे आमरण उपोषण करणार असल्याचे निवेदन रायगड जिल्हा परिषद विभागीय konkan आयुक्त विभाग, जिल्हा पोलीस अधीक्षक, pen पंचायत समिती, प्रांत कार्यालय तसेच संबंधित विभागाला देण्यात आले आहे. ग्रुप ग्रामपंचायत कारावच्या सन दोन हजार अठरा ते दोन हजार बावीस व माहे फेब्रुवारी दोन हजार तेवीस पर्यंतच्या कालावधीत कार्यान्वित असलेल्या सरपंच सौ अपर्णा तुळशीदास कोठेकर व ग्रामसेवक संजय जाधव या दोघांनी संगनमत करून ग्रामपंचायतीच्या तिजोरीतील कोट्यावधी रुपयांचा अपहार करून त्या अनुषंगाने दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी pen पंचायत समिती ग्रामविस्तार अधिकारी यांनी ग्रुप ग्रामपंचायत कारावच्या कार्यालयात येऊन चौकशी सुरू केली. त्या अनुषंगाने तत्कालीन सरपंच अर्पणा कोठेकर यांचा जबाब लेखी स्वरूपात मागितला, परंतु अजूनही या प्रकरणाबाबत कोणतीही चौकशी पूर्ण झालेली नाही. यामुळे दिव्यांग लाभार्थी मंगेश म्हात्रे यांनी दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी घेतलेल्या पत्रकार परिषदेनुसार व सादर केलेल्या पुराव्यानुसार येत्या सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी मुख्य कार्यकारी अधिकारी रायगड जिल्हा परिषद अलिबाग यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा दिव्यांग लाभार्थी मंगेश म्हात्रे यांनी पत्रकार परिषद घेऊन दिला आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.